शिंदेगटाचे आमदार संतोष बांगर यांना सर्वात मोठा धक्का. उद्धव ठाकरेंशी पंगा पडला महागात, आमदारकीही जाणार, सर्व जाणार. मित्रांनो, बघूया महत्त्वाची अपडेट. सध्या संतोष बांगर नेहमीच चर्चेमध्ये असणारे आमदार आहेत. शिंदेगटातील आमदार हे प्रत्येक वेळेस उद्धव ठाकरेंवरती प्रहार करतात, परंतु मात्र आता त्यांच्याच अडचणीत मोठी वाढ झाली आहे. मित्रांनो, नेमकी काय अपडेट बघूया. लोकसभा निवडणुका पार पडल्या. या लोकसभा निवडणुकांमध्ये सध्या शिंदेगटाची मोठी पिछेहाट झाल्याची बातमी सगळीकडून मिळत असतानाच महाविकास आघाडीला महाराष्ट्रात 150हून जास्त विधानसभा क्षेत्रामध्ये लीड मिळाल्याची चर्चा आहे. नागेश आष्टीकर हे हिंगोलीचे शिवसेनेचे नूतन खासदार म्हणून सध्या हे ठाकरेंकडे आले आणि त्यांनी निवडणूक जिंकली. आता मात्र संतोष बांगर यांची खूप मोठी पंचायत झाली आहे. संतोष बांगर यांच्या कळमनुरी मतदारसंघातून या विधानसभा क्षेत्रामध्ये उद्धव ठाकरेंचे नागेश आष्टीकर यांना जवळजवळ 34,000चं लीड मोठ्या मताधिक्याने मिळाल्यामुळे सध्या संतोष बांगर यांची आमदारकी आता जाण्यात फिक्स आहे. कळमनुरी ज्या मतदारसंघामधून, ज्या शहरातून ते येतात, त्याही भागातून सध्या नागेश आष्टीकर यांना जवळजवळ 20 ते 25 हजारांचं लीड मिळाल्याने सध्या संतोष बांगर यांची हालत खराब झाली आहे. मित्रांनो, यांचा पराभव होईल का? आपल्या प्रतिक्रिया.